यवतमाळ अमरावती शहरातील आगारात एवढी जागा नसेल तेवढी जागा नेर आगाराकडे उपलब्ध आहे. नेर स्थानकाचे डागडुगीसह सौंदर्य करण्याचे काम 2020 पासून सुरू आहे, परंतु ते काम अजूनपर्यंत संपलेले दिसून येत नाही. नेर बसस्थानकावरून यवतमाळ, अमरावती, नागपूर आणि शेगाव अशा लांब पल्ल्याच्या बसेस या बसस्थानकावरून सुटत असल्यामुळे या बसस्थानकावर प्रवाशांची मोठ्या प्रमाणात वर्दळ दिसून येते. थोड्या दिवस आधी सुरू झालेल्या पावसामुळे नेर बस स्थानकावर जुनेच मोठे मोठे खड्डे असल्यामुळे त्या खड्ड्यात येणाऱ्या पावसाचे पाणी साचत असल्याने ते खड्डे डबक्याप्रमाणे दिसून येते. या डबक्यामुळे आणि बाजूलाच साचलेल्या चिखलामुळे अनेक बसेस या जागेवर न लागता लांबूनच सुटत असल्यामुळे अनेक प्रवाशांचे तारांबळ होते. एखाद्या ड्रायव्हरने बस जागेवर लावण्याचा प्रयत्न केला तर ती बस त्या डबक्यातून नेल्यामुळे ती बस पलटी होते की काय असे प्रवाशांना वाटते. चिखलातून बस गेल्यास अंगावर चिखल उडताना दिसून येते. बस पकडण्यासाठी प्रवाशांना माकडाप्रमाणे टुणटुण उड्या मारत बस पकडावी लागते. उड्या मारताना काही प्रवाशांचे पाय घसरून दुखापत झाल्याची घटना घडली आहे. मागील वर्षी बसस्थानकावर असेच खड्डे पडले असल्यामुळे त्याबाबतचे निवेदन मनसेतर्फे संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले. निवेदनानंतर बसस्थानकावरील खड्डे वाळूच्या सहाय्याने पूर्णपणे बुजविण्यात आले होते. यावर्षी कुठल्याही पक्षाने संबंधितांना निवेदन न दिल्यामुळे संबंधित अधिकारी अजूनही कुंभकर्णी झोपेतून जागे झालेले दिसून येत नाही. बसस्थानकाच्या मुख्य मार्गावर मोठ्या प्रमाणात घाण दिसून येते. या घाणीच्या उग्र वासामुळे प्रवासी त्रस्त आहेत. या घाणीचा फायदा प्रवासी लघुशंकेसाठी करत असल्याचे दिसून येते. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन बसस्थानकावरील खड्डे बुजविण्यात यावे अशी नेर येथील बसस्थानकावरील प्रवाशांची मागणी आहे. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.